प्रत्येक गृहिणीने स्वयंपाक करताना या काही चुका आवर्जून टाळल्या पाहिजेत. स्वयंपाक करताना काही चुका टाळाव्यात, नाहीतर आरोग्यावर त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. त्या कोणत्या चुका आहेत ज्या आपण टाळल्या पाहिजे हेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर एक, कुठलाही पदार्थ बनवताना मध्येच जर पाण्याची गरज लागली तर थंड पाण्याचा वापर करू नये. यामुळे अन्नाची चव बिघडते आणि पौष्टिकता कमी होते. म्हणून पाण्याची गरज पडली तर नेहमी थंड पाण्याऐवजी पाणी गरम करूनच पदार्थात टाकावे. नंबर दोन, कुठल्याही पदार्थामध्ये मीठ घालताना थोडेसे कमीच घालावे. मीठ कमी पडले तर वरून टाकता येते, परंतु जास्तीचे मीठ काढता येत नाही. आपल्या रोजच्या जेवणामध्ये जर मिठाचे प्रमाण प्रमाणापेक्षा जास्त असेल तर त्यामुळे ब्लड प्रेशर वाढू शकतो. म्हणून नेहमी मिठाचा हात आवरूनच धरावा. नंबर तीन, स्वयंपाक करताना आपण कोणते तेल वापरत आहोत याची काळजी प्रत्येक गृहिणीने देखील घेणे महत्त्वाचे आहे. काही जण स्वयंपाकासाठी कुठलेही तेल वापरतात, परंतु बाजारात मिळणारे पाम ऑइल आणि रिफाईंड ऑइल यामुळे हृदयरोगाचा धोका वाढू शकतो. स्वयंपाकासाठी शक्यतो शुद्ध घाणीचे तेलच वापरावे, हे आरोग्यासाठी उत्तम असते. नंबर चार, चहा आणि कोणत्याही गोड पदार्थ बनवताना अतिप्रमाणात साखर घालायची अनेक गृहिणींना सवय असते, परंतु अतिप्रमाणात साखर खाल्ल्यामुळे मधुमेहासारखे आजार होऊ शकतात. कुठल्याही पदार्थामध्ये साखर घालताना कमीच घालावी, म्हणजेच कमी गोड असलेला पदार्थ खावा किंवा शुद्ध जाड खडी साखर वापरावी. यामुळे आपल्या शरीराला कुठलेही नुकसान होत नाही. नंबर पाच, आपल्या किचनमध्ये आपण गरज नसेल अशा पदार्थांमध्ये देखील मैद्याचा वापर करतो. मैदा पचायला जड असतो आणि आतड्यांना देखील चिटकतो. यामुळे अनेक आरोग्याच्या गंभीर समस्या होऊ शकतात. म्हणून जिथे शक्य असेल तिथे मैद्याचा वापर टाळून गव्हाचे पीठ वापरावे. यामुळे आपण आपले आरोग्य वाचवतोच, परंतु आपल्या परिवाराचे आरोग्य देखील वाचवू शकतो. नंबर सहा, बाजारातून पालेभाजी आणल्यानंतर तशीच धुवू नये. यामुळे तिच्या मुळाशी असलेली माती संपूर्ण पालेभाजीमध्ये जाते आणि व्यवस्थित साफ देखील होत नाही. म्हणून नेहमी बाजारातून पालेभाजी आणल्यानंतर तिची मुळं आधी कापून घ्यावी. त्यानंतर भाजी स्वच्छ निवडून एका मोठ्या भांड्यात पाणी घेऊन त्यामध्ये पाच मिनिटे भाजी ठेवावी. त्यानंतर पाण्यातून भाजी काढून चाळणीवर पाणी निथळत ठेवावे. यामुळे भाजीमध्ये कुठलेही मातीचे कण राहत नाही. जेवढीही माती असते ती पाण्यामध्ये तळाशी राहून जाते आणि भाजी देखील व्यवस्थित धुतली जाते. नंबर सात, भाज्या कडधान्य उकडल्यानंतर त्यातील पाणी फेकू नये, कारण या पाण्यात भरपूर सारे न्यूट्रिशन असते. हे पाणी भाजी किंवा कणिक मळताना वापरता येते.
किंवा भाज्या उकडून न घेता वाफेवरही शिजवू शकतात. नंबर आठ, भाज्या किंवा फळं तीन ते चार तास आधीपासून कापून ठेवू नये, त्यामुळे त्यांचे पोषक तत्व हळूहळू कमी होऊ लागते. म्हणून भाजी करतेवेळी आणि फळे जेव्हा खाणार असाल तेव्हाच कापावीत. नंबर नऊ, कढईत किंवा पॅनमध्ये एखादा पदार्थ बनवताना त्यावर नेहमी झाकण ठेवावे. असे केल्याने पदार्थ लवकर शिजतो आणि त्यातील पौष्टिक तत्वही नष्ट होत नाही, तसेच गॅसची देखील बचत होते. नंबर दहा, बऱ्याच महिला तळण झाल्यावर उरलेले तेल दुसऱ्या पदार्थासाठी वापरतात, परंतु तळलेले तेल पुन्हा वापरणे आरोग्यासाठी हानिकारक असते. अशा तेलाने शरीरात चरबी, लठ्ठपणा तसेच रक्तदाब आणि हृदयासंबंधी आजार होण्याची शक्यता असते. त्यामुळे लागेल तेवढेच तेल तळण्यासाठी घ्यावे. नंबर अकरा, फ्रीजमध्ये ठेवलेले पदार्थ जसे की दूध, उरलेले अन्न, बटर, अंडी किंवा इतर कोणतेही पदार्थ काढल्यावर लगेच गरम करू नये. त्याआधी अर्धा तास रूम टेम्परेचरवर ठेवावे. डायरेक्ट फ्रीजमधून काढून खाल्लेले पदार्थ आपल्या आरोग्यासाठी हानिकारक असू शकतात. नंबर बारा, मायक्रोवेव्हमध्ये जेवण बनवताना प्लास्टिक भांड्याचा वापर आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतो, म्हणून प्लास्टिकऐवजी काचेच्या बाउलचा वापर करावा. नंबर तेरा, अनेकदा आपण नॉनस्टिक किंवा ॲल्युमिनियम यांसारख्या भांड्यांमध्ये अन्न शिजवतो, मात्र यामुळे पदार्थाचे पोषण कमी होते, तसेच यामधून निघालेले केमिकल देखील पदार्थामध्ये मिक्स होऊन आपल्या शरीरात जाऊन अनेक आजार निर्माण करू शकते. त्यामुळे लोखंड, स्टील, पितळ अशा प्रकारच्या भांड्यांमध्ये पदार्थ बनवल्यास ते आपल्या आरोग्यासाठी निश्चितच चांगले असते. नंबर चौदा, कोणताही पदार्थ भाजला किंवा उकडला तर त्यातील पोषण टिकून राहते, मात्र हाच पदार्थ जेव्हा आपण तळतो तेव्हा त्यातील पोषण कमी होते. तसेच तळल्यामुळे आपल्या शरीरात तेल तर जातेच, पण कॅलरीमध्येही वाढ होते. म्हणून शक्य तेवढे कमी तळलेले पदार्थ खाण्याचा प्रयत्न करावा. तळलेले कोणतेही पदार्थ प्रमाणापेक्षा जास्त खाल्ल्यास आरोग्याच्या अनेक समस्या वाढतात, परंतु काही पदार्थ असे असतात की ते तळावेच लागतात. अशा वेळेस डीप फ्राय करण्यापेक्षा ते पदार्थ शॅलो फ्राय करा. त्यामुळे तळलेले पदार्थ खाण्याचा आनंदही मिळेल आणि जास्त प्रमाणात तेल देखील आपल्या पोटात जाणार नाही. नंबर पंधरा, आपण अनेकदा भाजी करताना भाज्यांची साले काढून घेतो आणि ही साले इतकी जाड काढतो की त्यामुळे बरीचशी भाजी देखील वाया जाते. भाजीच्या सालांमध्ये भरपूर प्रमाणात पोषक घटक असतात आणि अशा प्रकारे साल काढल्यामुळे भाजीचे पोषण देखील कमी होते. असे साल काढलेले पदार्थ म्हणजे केवळ पोट भरणे असते, परंतु अन्नातील पोषण मात्र वाया गेलेले असते. त्यामुळे जास्तीत जास्त भाज्या साल न काढता वापराव्यात. अगदीच साल काढायची असेल तर खूप पातळ साल काढावी, जेणेकरून कुठल्याही भाजीमधील पोषण वाया जाणार नाही. नंबर सोळा, कुठलीही डाळ बनवताना आधी दहा मिनिटे पाण्यात भिजत ठेवली तर शिजायला वेळ कमी लागतो आणि गॅस देखील वाचतो, तसेच भाजीचे पोषण देखील वाढते. नंबर सतरा, छोले किंवा राजमा करताना आपण आलं, लसूण, कांदा आणि टोमॅटोची पेस्ट करतो. ती पेस्ट तेलात बराच वेळ परततो, त्यात गॅस आणि वेळ देखील वाया जातो. त्यासाठी कांदा जमेल तितका बारीक चिरून घ्यावा आणि आले लसूण देखील बारीक किसून घ्यावे. फक्त टोमॅटो मिक्सरमधून पेस्ट करून घ्यावी. तेलात हे मसाले पटकन परतले जातात आणि टोमॅटोच्या प्युरीने रस्सा देखील घट्ट आणि चवदार होतो. नंबर अठरा, कधीही भांड्याच्या तळापेक्षा गॅसची फ्लेम मोठी नसावी. यामुळे गॅस भरपूर प्रमाणात वाया जातो. शिवाय स्वयंपाकाची भांडी तळाला देखील जळतात. नंबर एकोणावीस, ॲल्युमिनियमच्या भांड्यात स्वयंपाक केला असेल तर शिजल्यावर लगेच स्टीलच्या भांड्यात काढून घ्यावा, त्यातच ठेवू नये. तसेच लोखंडाच्या कढईत देखील शिजवलेले पदार्थ दुसऱ्या स्टीलच्या भांड्यात काढून घ्यावे, नाहीतर लोखंडाच्या कढईत शिजवलेला पदार्थ जास्त वेळ ठेवल्यामुळे काळा पडू शकतो. नंबर वीस, फ्रीजमध्ये दूध ठेवताना कधीही झाकल्याशिवाय ठेवू नये, नाहीतर इतर पदार्थांचा वास लगेच दुधाला लागतो. नंबर एकवीस, कुठलाही पदार्थ बनवताना खास करून खिचडी जास्त प्रमाणात तळाला चिकटू देऊ नये. असे जळालेले पदार्थ खाल्ल्यामुळे कॅन्सर देखील होऊ शकतो. म्हणून घरातल्या प्रत्येक गृहिणीनेच कुठलाही पदार्थ चिकटू दिला नाही तर घरातले कुणीही खाणार नाहीत आणि अशा प्रकारे आपण आपले आणि आपल्या घरच्यांचे आरोग्य देखील वाचवू शकतो, पर्यायाने चांगले ठेवू शकतो. आजची ही आरोग्यदायी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र परिवारासोबत शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद.